टाकळी गावात भानामतीचा प्रकार, युवकाने लिंबूचे सरबत पिऊन दाखवले, नागरिकात भीतीचे वातावरण. मिरज तालुक्यातील टाकळी गावात आज सकाळी ग्रामपंचायत कार्यालयाजवळ भानामतीचा प्रकार उघडकीस आल्याने एकच खळबळ उडाली आहे. ग्रामपंचायत परिसरात गोल रिंगण करून त्यामध्ये कुंकू भरलेले आणि लिंबूमध्ये मोळे घुसवलेले आढळले. हा विचित्र प्रकार पाहण्यासाठी नागरिकांची मोठी गर्दी जमली होती. या घटनेमुळे गावकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले. मात्र काही तरुणांनी पुढाकार घेत भीतीला आव्हान दिले. त्यांनी या ठिकाणी ठेवलेले लिंबू उचलून त्याचा सरबत तयार केला आणि सर्वांसमोर पिऊन दाखवले. ही फक्त अंधश्रद्धा आहे असे सांगत त्यांनी गावकऱ्यांना शांत केले. तरीही काही नागरिकांमध्ये या घटनेमुळे संभ्रम आणि भीतीचे वातावरण कायम आहे.
अ, सम्राट पाटील, टाकळी गावातून बोलतोय आणि सकाळी आज उठून बघतोय तर करणीचा प्रकार दिसला. लिंबू आणि गोल आणि त्याच्यामध्ये मुळं टोचलेले होते आणि ग्रामस्थ सगळे घाबरलेले असते होते. आणि सकाळी आम्ही त्याच्यानंतरनं अ, तेच लिंबू उतू घेऊन कापून त्याचं सरबत करून पिलेलं आहे. आणि ह्याच्यानं कुणाच्याही आयुष्यावर काय फरक पडत नाही आणि कोणीही ग्रामस्थ घाबरून जाऊ नये. आणि आम्ही त्या लिंबूचं स्वतः सरबत करून पिलेलं आहे.